कथेचे नाव स्वार्थी मांजर. एका मांजराने आपल्या मालकाचा आवडता पोपट मारून खाल्ला. तेव्हा मालकाने ते मांजर दिसले तर मारून टाकीन असे रागाने म्हटले. ते ऐकताच मांजर इतके घाबरले की या प्रसंगातून देवाने आपल्याला वाचवले तर पुढे आपण कोणताही पक्षी कधीही मारून खाणार नाही अशी प्रतिज्ञा केली. थोड्या वेळाने दिवाणखान्याच्या खिडकीतून एक वटवाघूळ अचानक आत आले. ते पाहून असल्या मोह उत्पन्न करणाऱ्या प्रसंगी कोणत्या प्रकारचे वर्तन करावे हा प्रश्न मांजराला पडला. एकीकडे भूक व दुसरीकडे प्रतिज्ञा भंग होण्याची भीती अशा पेचात ते सापडले असता काही वेळाने आपली भूक भागवण्याची एक युक्ती त्याला सुचली. वटवाघुळाकडे पाहून ते आपल्याशीच म्हणाले, हा पक्षी आहे असं जर मानलं तर केलेल्या प्रतिज्ञेप्रमाणे याला हात लावण्याचा अधिकार मला नाही. पण याच्या तोंडच उंदराच्या तोंडाशी इतकं साम्य आहे की याला मारून खाण्याचा अधिकार मला आहे. इतके बोलून तिने त्या वटवाघुळाला खाऊन टाकले. तात्पर्य, स्वार्थ साधण्याची वेळ आली असता लबाड लोक आपली प्रतिज्ञा युक्तीने गुंडाळून ठेवतात.